नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आजचा आपण असाच गोड गोड भाग बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे स्वीटी जेवण करते, म्हणजे डाळ करते ती, आणि तिकडनं आता मकरंद आलाय आणि तो आधी बघतो की बाहेरनं कोण येतंय का नाही का, आणि मग तो इथे जरासा रोमॅन्टिक होतोय बरं का. तर मकरंद, क्या कर रहे हो तुम, मुझको कोई आए जाएगा, चलो जाओ यहाँ से, असं म्हणून स्वीटी त्याला हाकलते. पण तो जात नाही तिथून आणि तो जवळ येत असतो तेव्हा स्वीटी म्हणते की अभी शादी नहीं हुई है हमारी. मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो, शादी तो हुई है हमारी. मग तो म्हणतो की शादी हुई है. मग स्वीटी म्हणते, हमारी शादी, मैं उस शादी की बात नहीं कर रही हूँ, मैं इस शादी की बात कर रही हूँ, असं ती सांगते ती. आणि इकडे मग म्हणते, काय काय आहे ये शादी वो शादी, मला जर आधी माहिती असतं ना हे लग्न मला एवढं महागात पडणार आहे तर मी इथे लग्न हो म्हटलंच नसतं, असं म्हणते. अरे कैसी बात कर रहे तुम मकरंद, कितने प्यार से सब लोग हमारी शादी की प्लॅनिंग कर रहे हैं. अच्छा हमारी शादी की प्लॅनिंग याचं कौतुक आहे तुला, मग आता हनीमून प्लॅनिंगचं काय, असं म्हणून मकरंद विचारतो. मग स्वीटीला मतलब अभी हमारी शादी अगर दो बार हो रही है तो हनीमून भी तो दो बार करना पडेगा ना, असं म्हणते. आणि मग इथे स्वीटी अशी छान लाजते बरं का, आणि मकरंद खुश होतो इथे. मकरंद असं ती म्हणते, उफ सीधा दिल पे भा गया, असं म्हणून मकरंद इथे म्हणतोय. आणि मग त्याच्यानंतर जवळ तसं दूर हटो दूर हटो असं म्हणून ती ओरडत असते, तुम्हारी वजह से ना खूप खूप गडबड हो रही है इधर, आता मी काय केलं. मग ती म्हणते की मैंने इसमें मसाला डाला की नहीं ये याद नहीं आ रहा है मुझे. तर मग टाक पुन्हा असं म्हणून मकरंद सांगतो. आणि मग स्वीटी म्हणतो विचारते त्याच्याकडे, ए टाक पुन्हा, त्यात काय असं म्हणते. आणि मग स्वीटी नाही इथे मसाला टाकते बरं का जादा, इथे डाळ करत असते तेव्हा बहुतेक ना हिने 2 चमचे डाळ एक्स्ट्राच घातली की का देव जाणे मकरंदच्या प्रेमामध्ये. आणि प्रेक्षकांनो, मला वाटलेलं की आता हे सीमानं केलं असेल, पण सीमा बिचारी तसं काही झालेलं नाही आहे, स्वीटीच्या हातनंच पडलेली आहे. बघूया आता पुढे काय काय होतं ते. तर आता सगळेजण इथे छान असं जेवायला बसलेत. या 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 बसा, नवरा मुलगा आलेला आहे असं म्हणून मकरंद येतो. आणि अरे पण नवरी मुलगी कुठे आहे, आलो आलो असं म्हणून मितू सांगते. आणि मग सगळेजण इथे मितू, सीमा, शमिका इकडे ना स्वीटीला असं घेऊन येत आहेत बरं का. स्वीटी खूप खरंच गोड दिसतीये ना आजच्या या ड्रेसमध्ये. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर इथे छानपैकी असं सगळे जेवायला येऊन बसलेले आहेत. आता सानूसुद्धा आलेली आहे. अरे वा असं म्हणून म्हणजे काय सुंदर दिसते आमची नवरी मुलगी असं म्हणून आई कौतुक करतात. जरा छान असं हसतं खेळतं वातावरण झालंय, मस्त वाटतं इथे. सगळे आता बसलेले आहेत बरं का जेवायला, म्हणजे उत्सवमूर्ती बसलेले आहेत, केळवण सुरू झालेलं आहे छानपैकी.
स्वीटीचं इथे मकरंदसुद्धा कौतुक करतो नजरेनं आणि मकरंद जेवायला सुरुवात करणार तेवढं ताई म्हणतात ए काय. मग इथे मावशी म्हणते आधी नाव घे बरं का, असं सांगते मावशी, प्रभा मावशी मकरंदला. आणि मकरंद सगळ्यांकडे बघायला लागतो, हे काय आहे तुमचं असं म्हणून. मग इथे समीर पण सांगतो घे आता नाव म्हणून. अरे घे रे नाव, सगळेजण इथे मकरंदला आग्रह करतात. मग तो म्हणतो स्वीटी. अरे असं नाही घ्यायचं. मग त्याच्यात समीर म्हणतो नाव म्हणजे उखाणा घे, असं काय करतोस तू, ए काही काय उखाणा वगैरे असं म्हणून तो म्हणतो ए घ्यायचं आहे हा उखाणा, उखाणा काय, मी मगाशीच तुला सांगितलं घ्यायचं आहे. हा सगळे त्याला आग्रह करतात. मग आई पण सांगतात घे म्हणून. मग तेवढ्यात स्वीटी पण म्हणते मकरंद प्लीज. मग आता स्वीटीनं सांगितल्यानंतर सगळेजण चिडवायला लागतात, ओ बायकोनं सांगितल्यावर लगेच घेतो, हां क्या बात आहे क्या बात आहे, आता घेऊ का नको घेऊ असं मकरंद विचारतो. आणि मग मिठू सांगते तेवढ्यात यमक जुळलं पाहिजे हां. मग मकरंद विचारतो झालं तुझं, तर हो हो सॉरी सॉरी घे असं म्हणून घेतो आता. तर आता मकरंद उखाणा काय घेतोय बघा, ऐका. नाव घे नाव घे उखाणा घे डिमांड्स तुमच्या आवरा, नाव घे उखाणा घे डिमांड्स तुमच्या आवरा, स्वीटी माझी बायको मी तिचा नवरा असं म्हणून तो म्हणतो. आणि मग सगळेजण इथे त्याचं कौतुक करतात, वा वा छान छान म्हणून, बरं झाला हिने उखाणा घेतला याने. तर आता स्वीटीला पण आग्रह केला जातोय नाव घे म्हणून आणि ती अ असं म्हणते. तोपर्यंत सीमा आपली गप्प कशाला बसेल, ती म्हणते ती काय घेणार, तिला माहिती तरी आहे का उखाणा म्हणजे नेमकं काय आहे ते असं म्हणून. मग सगळेजण इथे 2 मिनिटासाठी सीमाकडे बघतात. तिचं असं एकदम बोलणं कुणालाच इथे आवडलेलं नाही आहे. मीतूसुद्धा एकदम बघते, काका बघतात, सगळेच असे एकदम बघतात. आणि मग त्याच्यानंतर सगळे 2 मिनिटासाठी शांत होतात आणि मग तेवढ्यातच एक आवाज येतो, माहेर माझ्या दूर, माहेर माझ्या दूर, पण सासर आहे हौशी, माहेर माझ्या दूर पण सासर आहे हौशी, मकरंदचं नाव घेते केळवणाच्या दिवशी असं म्हणून ती नाव घेते. आणि मग सगळे तिच्या चकीतून बघतात. समीर म्हणतो ते केळवण झालं, ते केळवण असतं असं म्हणून सगळे इथे असतात. मग हळूच इथे ना सुन अच्छा मग हे कहाँ सीखा तुमने असं म्हणून मकरंद विचारतो, मुझे आईने सिखाया असं म्हणून इथे आता स्वीटी आईचं नाव घेतो, क्या बात आहे असं म्हणून कौतुक करतो बरं का स्वीटीचं आणि आईचं. आणि अशा पद्धतीनं स्वीटीनं छान उखाणा घेतला आणि मग ती आईंकडे बघून अशी गोड हसते. सीमाचं बघा कसं चाललंय, या दोघे हसतायत एकमेकींकडे बघून ते. आणि मग इथे फ्लॅशबॅकमधला प्रसंग दाखवलाय बरं का प्रेक्षकांनो, की इथे ही विचारते स्वीटी, आई एक केळवण क्या होता है? मग ते आई सांगतात, हां अगं केळवण म्हणजे ना काय माहिती आहे ना की कसं सांगायचं, हां नवरा और नवरी लग्न के पहले उनको ना उनके रिश्तेदार जो भी नातेवाईक होते हैं ना, वो आत्या नातेवाईक म्हणजे आत्या, मामा, काका, वो रिश्तेदार असं सिटी, हाँ, तो वो रिश्तेदार होते हैं ना, उनका ना वो लग्न के पहले अपने घर में बुलाते हैं, नवरे को अलग और नवरी को अलग, उनके उनके रिश्तेदार उनके उनके घर में बुलाते और उनके आवडी का खाना बनाते हैं. जैसे मुझे सब बैठ के उसको अच्छा खाना देते हैं, गिफ्ट देते हैं, उसको केळवण म्हणते. अभी अपने घर में क्या, तू और मकरंद एकत्र है ना, तो प्रभा मावशी और माधव भाऊजी क्या करे, तुम्हारा एकत्र केळवण करे है. अच्छा, म्हणजे आतला अच्छा खाना बनाएंगे, अच्छा तुम्हारे ताट के सामने ऐसे रंगोली डालेंगे फूल का, फिर तुम एक दूसरे के घास भरवेंगे. घास घास को कैसा ऐसा ऐसा घास घास निवाला निवाला, हाँ निवाला भरवेंगे और ऐसा उखाणा घेंगे, उखाणा लेंगे. स्वीटी तेवढं त्याचे उखाणा मतलब क्या है आई? मतलब अपने पति का नाम लेने का, मतलब मकरंद का नाम, ऐसे ऐसा नहीं लेने का मकरंद का नाम, ऐसा उखाणे में लेने का, म्हणजे जैसा हम कविता बोलते हैं ना वैसा. अभी मैं हमको दिखाती हूँ, जैसा मंगलसूत्राच्या दोन वाट्या आहेत, सासर आणि माहेरची खूण, यशवंतरावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून, असं आई उखाणा घेऊन दाखवतात. मग जैसा अमुक आहे तवशी आणि मी तमुकायचं नाव घेते तमुकच्या दिवशी, म्हणजे ऐसा वो यमक यमक जुळना चाहिए, ऐसा वो यमक राइम राइम होना चाहिए. हाँ राइम होना चाहिए, बरोबर अब समझी. How sweet, मग तो तुमको लेना पडेगा हाँ, असं म्हणून सांग. मुझे भी तो मैं क्या आप सिखा दो ना आई. म्हणजे बघ आता मी बोललं तसं मंगळसूत्राच्या दोन वाट्या, मग ती म्हणते मंगळसूत्राच्या नको नको नको, तुझा ळचा प्रॉब्लेम आहे ना, ळ येत नाही, काय करूया आपण. हां मग असं त्या सांगतात तिला आणि इथे ती उखाणा शिकते बरं का. आणि मग आई म्हणतात बरं चला आता सुरू करा सगळे, तुम्ही नाव घेतलं पण घास कुठे भरवलात असं म्हणून इकडे मी म्हणते काही काय असं म्हणून मकरंद विचारतो आणि मग इकडे बरोबर बोलतो ते. आणि मग तो असं मी म्हणतो मग क्या देवाच असतं ते, भरव घास असं म्हणून सगळे आग्रह करतात बरं का. आणि आता तुमचं काही संपतच नाही आहे यार असं इकडे मकरंद म्हणतो. बरं ठीक आहे. मग आई म्हणतात माझ्या चांगल्या सुनेला म्हणजे माझ्या सुनेला चांगला खीरपुरीचा घास भरव बरं का असं आईने सांगितल्यानंतर मकरंद इथे स्वीटीला खीरपुरीचा घास भरवतो आणि असे सगळेजण स्वीटी आकार असं म्हणून सांगतात सगळे. मग आता छानपैकी ते घास भरवला, सगळे कौतुक करतात, स्वीटी लाजतीये बरं का. आणि मग झालं समाधान असं तो सगळ्यांना विचारतो मकरंद. मग सगळे इथे खुश होतात. इरिटेड होते बरं का सीमा हे सगळ्यामध्ये. आता स्वीटी तू भरव असं म्हणून. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो अरे भरवना पडताय वो आई बाबा असं म्हणून तो म्हणजे चेष्टा करतो. सीमा मान डोलवते त्याच्याकडे बघून आणि आता स्वीटी घास भरवणार आहे बरं का. सीमाचं कसं चेहरे चाललेत बघा, इरिटेड होतीये ती. मग केवढासा तो घास माझ्या मुलासाठी, असं म्हणून इथे आई म्हणतात. आता स्वीटीनं घास भरवलाय बरं का. आणि आता सगळेजण परत आता जेवायला सुरू करणार आहेत. सीमा खोटं खोटं हसते बरं का. आता सगळे सुरुवात करा हा जेवायला, असं सांगितलं जातं. चला जेवा. ए सानू ये इकडे ये. मग आता सानू पण आलेली आहे बरं का बाबा आजोबांच्या मांडीवर इकडे. आणि आता छान भाजी मस्त झाली एकदम, असं काका म्हणतात इथे. मग आई पण म्हणतात छान झाली ना, एक सीमाने बनवली असं म्हणतात. आणि मग सगळे सीमाकडे बघतात, अरे वा सीमा छान झाली भाजी, सीमाचं कौतुक केलं जातं. आणि डाळही चाखून बघा बरं का सगळे, आज डाळ केळवणाच्या निमित्ताने स्वीटीने केली आहे, त्यांच्या पद्धतीची बनवली असं म्हणून इथे आई सांगतात बरं का. सीमाचं कौतुक झाल्यावर मात्र ना सीमा कशी छान हसते बघा. आणि आई पण मात्र सगळ्यांचं कौतुक करतात, छान वाटतं. आणि जेव्हा सीमाने भाजी केली म्हटल्यावर इकडे समीर बघा कसा बघतोय. आता डाळ खायचा नंबर आहे आणि आता डाळ खाल्ल्यानंतर बरा गोंधळ होणार आहे बरं का. काय काय होतं ते बघूया प्रेक्षकांना. आता इथे सगळेजण इथे डाळ घेतात बरं का, जेवायला चालू करतात. सर सगळे डाळ घेऊन जेवतात. आणि आता बघा कशी झाली आहे. आणि आता डाळीचा घास सीमा पहिल्यांदा घेते, समीर खातो, सगळेच इथे खातायत. समीर खात नाही आहे आधी, बाबा खातायत, मकरंद सुद्धा खातो, सीमा पण खाते. आणि सीमा ना अति करते बरं का, झाली आहे तिखट मान्य आहे, कारण सगळ्यांच्या चेहऱ्यावरनं ते दिसतंय, बाबांच्या, मकरंदच्या, का भाऊजींच्या चेहऱ्यावरनं पण दिसतंय, म्हणजे काकांच्या चेहऱ्यावरनं पण दिसतंय. आणि तोपर्यंत सीमा ओरडते, पाणी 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 द्या, पाणी द्या असं म्हणून ओरडायला लागते एकदम ती. आणि इकडे सगळेजण तिच्याकडे बघायला लागतात. मग समीर म्हणतो हो हो पाणी समोरच आहे, तिखट लागले का, काय झालं, मिरची खाल्लीस का तू? अरे मिरची, अरे डाळ कमी आणि मिरची पावडरच जास्त घातली आहे हिने, असं म्हणून आता सीमाने सांगितले सगळ्यांच्या समोर. आणि इथे आता बाबांचा चेहरा बघितल्यानंतर सुद्धा कळतंय, मकरंदचा चेहरा बघितल्यासुद्धा कळतंय की इथे डाळीत तिखट जरा जास्तच पडलेलं आहे. आणि आता काका पण तेवढ्यात पाणी पितायत, बिचारी स्वीटी अशी घाबरल्यासारखी झाली एकदम. आणि मग आता इकडे सगळ्यांचे चेहरे असे टेन्शनमध्ये झालेत की डाळ तिखट झाली आहे, कारण आई पण इथे म्हणजे मावशी पण टेन्शनमध्ये आले, बापरे ही अशी डाळ बनवतात का असं म्हणून इथे सीमा बोलायला चालू करते. तुला जर येत नाही तर आधी शिकायची होती ना, हे असले प्रयत्न डायरेक्ट आमच्यावरती करत जाऊ नकोस असं म्हणून सीमा बडबडते आणि एकदम अशी खूपच तो पदरानं तोंड वगैरे पुसते, असं सगळं चालू आहे. बाबा तुम्ही प्लीज सानियाला भरवू नका चुकूनही डाळ, नाहीतर तिचा इथे तिला तिखट लागेल, बिचारीच्या तोंडाची आग होईल असं म्हणून आता सांगते इथे पुढे. आणि स्वीटीला मात्र असं कसं तरी होतंय. समीर आपण एक काम करूया, आपण सानियासाठी ना डाळ ऑर्डर करूया, नाहीतर एक काम करूया आपण सगळ्यांसाठीच ना डाळ ऑर्डर करूया असं तिथे सांगते. आणि सगळेजण तिच्याकडे आता शॉकिंग नजरेने इथं बघतायत बरं का. आणि ही अशी डाळ कोण खाणार आहे असं म्हणून ते सीमा विचारते आणि स्वीटीची मान खाली जाते बरं का. आणि आता तेवढ्यात आईनं थांबा असं म्हणून इथे हाक मारलेली आहे, काही बाहेरून डाळ वगैरे मागवायची गरज नाही असं आता आईने सांगितलंय. आता सगळेजण आईंकडे बघतायत आणि मग आई म्हणतात मी बघते काय करायचं ते.
आणि इथे सीमा पण तिच्याकडे आईकडे बघत राहिले. मग इथे स्वीटीला आई सांगतात की सगळ्यांनी इथे डाळीच्या वाट्या आहेत ना त्या सगळ्या या ताटात ठेवा असं सांगतात. आणि मग त्याच्यानंतर स्वीटीला म्हणतात तो डाळीचा बाऊल घे आणि इथे आतमध्ये या जरा असं म्हणून सांगतात. आता बघूया तिखट झालेली डाळ कशी गोड होणार ते किंवा कसं त्याच्यात काहीतरी सुधारणा करणार ते. तर प्रेक्षकांनो, आता डाळ तिखट झाले म्हणून सगळे स्वीटीला बोलतायत खरं, पण आई आता स्वीटीची बाजू घेते. मग स्वयंपाकघरात जाऊन गॅस लावतात आणि मग त्याच्यावर एक पातेलं ठेवतात. नको काळजी करूस असं म्हणून सांगते आई. सब ठीक होगा असं स्वीटीला सांगते. स्वीटीचा बिचारीचा चेहरा असा एवढूसा झालाय, पण आता स्वीटी काय करते बघा, आई सांगतायत थोडासा गूळ घालायचा. मग गूळ असा छान किसणीनं किसून वरती घालतात त्या डाळीमध्ये. आणि मग त्याच्यानंतर इथे हे नारळाचं दूध घालतात. म्हणजे गूळ आधी तो छान असा मिक्स करून घेतात, घातल्यानंतर वास तर चांगला येतो. आणि मग त्याच्यानंतर नारळाचं दूध घालायचं असं सांगतात. आणि मग नारळाचं दूध जे काढलेलं असतं ते सुद्धा इथे घालतात. अजून एक जादू आहे असं म्हणून सांगतात माझ्याकडे, थोडंसं नारळाचं दूध घालायचं. मग स्वीटी त्यांच्याकडे बघत राहिली बरं का, जादू. आणि मग नारळाचं दूध घालून छान अशी ती डाळ परत उकळी काढतात, मस्तपैकी ढवळत राहतात. उकळी काढून झाल्यानंतर वास पण छान येतो. आणि मग आता चव बघ असं म्हणून इकडे स्वीटीला देतात बरं का. तर स्वीटी खाऊन बघते ती डाळ आणि प्रेक्षकांनो खरंच इथे ना डाळीचा जो तिखटपणा आलेला असतो ना तो कमी झालेला आहे. आणि आता स्वीटीनं चव घेतलेली आहे. स्वीटी कशी म्हणते बघा प्रेक्षकांनो इथे, आई आपने तो जादू ही कर दिया असं ती म्हणते इथे, कमाल ही कर दिया असं म्हणून इथे आईंचं कौतुक करते. कैसे किया ये सब? मग आई म्हणतात शिकना पडता है बरं का, अगर उतना गृहिणी बनना है तो अगर ये सब शिकना पडता है. तू बघितलंस ना आता, तू सगळं लक्षात ठेव हां. आपण केलेला पदार्थ दुरुस्त करण्यासाठी हे काय करायला पाहिजे, कुठल्याही गृहिणीला यायलाच पाहिजे. दुरुस्त मतलब आई सुधारणा, सुधारणा, हां हां सुधारणे केली असं ती आई सांगतात स्वीटीला. स्वीटी आणि आई परत ती डाळ सगळी एकत्र घेतात बाऊलमध्ये आणि आता चल बाहेर असं सांगतात. आता बघू बाहेर त्यांच्या प्रतिक्रिया काय काय येत आहेत ते. आई परत ती उकळलेली डाळ बाऊलमध्ये भरतात आणि मग बाऊल आणि वाट्या घेऊन स्वीटी आणि आई दोघी जणी इथे बाहेर जात आहेत. आणि बाहेर गेल्यानंतर प्रत्येकाला इथे स्वीटी डाळ वाढते, सगळ्यांना सगळ्यांना वाढ म्हणून आई सांगतात. आणि परत असं जे टेन्शनचं वातावरण आहे ते इथे निघून गेलेलं आहे. डाळ आता सगळ्यांना इथे परत वाढली आहे छानपैकी. आणि आता बघा चव घेऊन कशी लागते ते असं म्हणून आई पण सांगतात. आणि आता सगळ्यांचं लक्ष त्या डाळीकडे आहे बरं का, नेमकं काय झालं आहे आणि कशी झाली असेल असं म्हणून. तर आता समीर पहिला घास घेतो बरं का डाळीचा. आणि मग इकडे सीमाचं तोंड अजून पडलेलंच आहे. आणि मग त्याच्यात समीरने डाळीचा घास घेतल्यानंतर एक नंबर अप्रतिम असं म्हणून इथे समीर कौतुक करतो. आणि मग अगं खाऊन बघ असं म्हणून इथे सीमाला पण सांगतो बरं का. मग सीमा त्याच्याकडे असे डोळे करतो आणि मग बघतो. आणि मकरंदसुद्धा लगेच डाळ खातो आणि स्वीटीला म्हणतो, क्या बात है स्वीटी. आणि मग वहिनीला म्हणतो, वहिनी कमाल झाली, टेस्ट कर ना, असं म्हणून इथे मुद्दामून सांगतो बरं का. आणि मग त्याच्यानंतर छान जमलाय हो बॅलन्स, तिखट मीठ आंबट गोड सगळं चविष्ट असं म्हणून म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात, बघ स्वीटी, माधव भाऊजींनी कौतुक केले तुझ्या डाळीचं. माधव भाऊजीकडनं कौतुक मिळणं म्हणजे चांगली गोष्ट आहे. प्रभाताईसारख्या आमच्या सुगरणीच्या हातनं खायची सवय आहे त्यांना, त्यामुळे त्यांना चवीतलं कळतं. आणि त्यांनी तुला सर्टिफिकेट दिलं ना म्हणजे तुझी डाळ उत्तम झाली आहे असं म्हणून सगळेजण इथे सांगतात बरं का, कौतुक करतात. आणि मग आई म्हणतात, कसं असतं ना बाळा, आंबट गोड तिखट कडू सगळं समोर असतं आपल्या. आपला पदार्थ चविष्ट बनवण्यासाठी याचा योग्य प्रमाणात कसा वापर करायचा हे एकदा कळलं ना की मग कुठलाही पदार्थ चविष्टच होतो असं म्हणून आता आईने सांगितले. आणि सीमा लगेच बघतीये. मग आई म्हणतात, संसाराचा तसंच आहे, जमेल तुला हळूहळू, मला खात्री आहे असं म्हणून इथे स्वीटीला सांगतात. स्वीटी अशी बघतीये 2 मिनटं आणि मग हळूच आईंची एक नजर ना इकडे सीमाकडे जाते बरं का. स्वीटी म्हणते, thanks आई, मी पुरा प्रयत्न करेन असं म्हणून इथे स्वीटी म्हणते. आणि मग सगळेजण इथे हसतायत आणि छान असं जेवायला सुरुवात करतात. वा वा स्वीटी, मला जरा डाळ आणखीन वाढ असं तोपर्यंत बाबा म्हणतात. आणि मग डाळ आणखीन घेतली जाते. आणि बिचारीचा सीमाचा चेहरा बघा कसा झालेला इथे, म्हणजे एवढं सगळं बिघडून ही बोलून पण नंतर शेवट मात्र सगळा गोड झालाय. स्वीटी एकटीच रूममध्ये रडत उभी आहे. आई तिला हाका मारत येतात, अगं मी तुला शोधत होते, कपडे नाही बदललेस तू अजून, मी तुला वाट बघत होते झोपण्यासाठी असं त्या म्हणतात. आणि मग तिला आईना कळतं की स्वीटी रडते. स्वीटी काय झालं? कुछ नाही, बस ऐसे ही असं. असं कसं ऐसे ही, स्वीटी बोल ना असं म्हणते. आणि ती एकदम ना मिठी मारून रडायला लागते बरं का आईला. मग आई तिला असं छान, अगं बाळा असं रडू नको, थांब, मैंने मेरे बहुत बडी गलती हो गई, सॉरी असं म्हणून ते मैंने दाल तीखी नहीं बनानी थी, सच में गलती से वो हो गया असं म्हणते. मग हो हो तू आधी शांत हो असं म्हणून आई तिला बसायला लावतात. काय वेडी मुलगी आहेस तू, बस बस, हे बघ स्वीटी कसं असं नको रडूस बाळा, तू काय हे बघ, तू काय मुद्दामून कोणी तिखट जेवण बनवतं का? तर ती म्हणते की नाही, तू तर नाहीच बनवणार का सांग, पूछ का असं म्हणून आई म्हणतात, का? कारण तू नावासारखी स्वीट स्वीट आहेस असं म्हणून तिचे गाल वगैरे धरतात बरं का. अगं सुरुवातीला जेवण बनवताना अंदाज नाही येत बाळा, होतात चुका, ठीक आहे, पण त्यामुळे तू शिकलीस की नाही तिखट झालेली डाळ कशी सुधारायची असते ते, शिकलीस ना? मी आत्ता लक्षात ठेवते असं म्हणून स्वीटी ते सांगते बरं का. आणि मग आई कौतुक करतात, शाबास. आणि मग हे बघ स्वीटी, आपल्या चुकांमधूनच आपण शिकायचं असतं, कळलं का? मी आता माझ्या शिकणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना सबके लिए टेस्टी खाना बनवणार असं इथे सांगते बरं का स्वीटी. मग आई हसतात बरं का आणि मग म्हणतात, हे बघ, तुला म्हणजे तुझ्या डाळीमुळे सगळ्यांची तोंड तिखट झाली होती ना, मग आता आपण उद्या आपण सगळ्यांची तोंड गोड करूया. वो कैसे? उद्या मकर संक्रांत आहे ना, मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याकडे आपण तिळगुळ बनवतो. अच्छा अच्छा, वो तो तीळ और गुड़ के लड्डू होते वो छोटे छोटे, हाँ मुझे याद है, मकरंद ने खिलाए थे मकरंद ने मुझे, बहुत टेस्टी होते वो, हो ना? ते टेस्टी असतात आणि थंडीच्या दिवसात एकदम पौष्टिक असतात ते लाडू. त्यामुळं मग मैं तुझे कल शिकाऊंगी वो लड्डू कैसे बनाते, चालेल? <laughs> असं म्हणून आई चालेल करून म्हणतात आणि दोघी जणी इथे हसतात बरं का. आणि मग आता शांत झालीस तू असं म्हणून विचारतात. आता कपडे बदल, आम्ही वाट बघते तुझी, लवकर ये झोपायला, उद्या लवकर उठायचं आहे ना आपल्याला, ये हां असं म्हणून सांगतात. आणि मग वळता त्या बाहेर जात असतात तोपर्यंत आतमध्ये येतात आणि म्हणतात, स्वीटी मला एक सांग, एक डाळ बनवणे के लिए गई थी ना तुम किचन में, तो इतका वेळ काय करत होतीस? तर ती म्हणते, वो आई मैं सीमा भाभी को हेल्प करी थी आलू छिलने में असं सांगते. आणि मग आई आता विचार करतात बरं का, नेमकं काहीतरी झालंय का काय असं म्हणून. आणि इकडे तोपर्यंत सीमाने ना नवीनच नाटक चालू केलंय, ती मिरच्या घेऊन हातात बसले. मला पण कळत नाही याला, हिला आता मिरच्या निवडायला सांगितल्या आहेत का काय, पण आत्ता का घेऊन बसले आणि तिची तोंड बघा कशी चालले ते. आणि कोणतरी येताना तिला कळतंय की समीर आता येतोय आणि मग ती काय करते, मकर असे की नाही घेते त्या मिरच्या एक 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 आणि खायला लागते. समीर तिकडून येतो, तू काय मिरच्या निवडतेस? आणि तो बघतो तर तू खातीस मिरच्या, ए तू खाऊ नको मिरच्या, सोड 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 असं म्हणून तो ओरडत असतो. ए थांब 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 थांब, मी पाणी घेतो, तू खाऊ नको खाऊ नको असं म्हणून सांगतात. तोपर्यंत इकडे येतात समीर, समीर जा पहिल्यांदा मध घेऊन ये, एक तू काय करतेस तू, हे का खातेस तू असं, तू सोड मिरच्या असं म्हणून आई सांगतात, अगं सोड ना ते. आणि मग ते आई मिरच्या काढून घेतात आणि का करतेस तू असं, मग ते म्हणते आधीच स्वतःला शिक्षा करून घेते. कसली शिक्षा? त्या स्वीटीने डाळ तिखट केली, पण तुम्हा सगळ्यांना काय वाटणार की मीच काहीतरी केलंय म्हणून, म्हणून मी आधीच काय शिक्षा करून घेते. या घरात कुणीही काही केलं ना तरी खापर माझ्याच माती येतं फुटतं. मग हा घे मध घे आधी, नकोय मला आई. अगं घे सीमा, हे काय तू काही केलं नाहीयेस ना, तर मग कशाला हे करतेस? मग नाही केलंय पण माझ्यावर कोण विश्वास ठेवणार असं म्हणून ते विचारते. त्यात मी तिच्याबरोबर किचनमध्ये होते, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना असं वाटणार की मीच त्यात एक्स्ट्रा तिखट घातलं. अगं असं मला का वाटेल सीमा असं म्हणून आई विचारतात. नवीन आहे अगं ती, सुरुवातीला स्वयंपाक करताना नाही अंदाज येत, तिखटा मिठाचा अंदाज येत नाही, तिच्यातून पडला असेल तिखट, तिच्या चुकीचं खापर मी तुझ्या मोती का फाडेन असं तुला का वाटलं? नाही आई, नाही आई, तुम्ही काहीही म्हणा पण मला माहिती आहे तुमच्या मनात ना हेच असणार की हे सगळं मीच मुद्दामून केलंय म्हणून तुम्हाला माझ्यावरतीच संशय असणार. अगं पण आई तू आधी मध घे, तू सगळं जाऊ दे, तू मध घे, नको नकोय मला असं म्हणून सीमा निघून जाते. आणि मग आई म्हणतात समीरला, काय खूळ घेतलं या मुलीने डोक्यात, समीर जा तिला समजव, तिला आधी मध खायला दे रे असं म्हणून इथे आई सांगतायत बरं का.
काय नव्हेच ते या सीमाचा प्रकार. अगं आता काय करायचं पुढे असा प्रश्न आईंना पडला. या सीमाने ना सगळ्यात म्हणजे स्वतःवर असं मोठं करून घेतलंय बरं का स्वतःला. आणि आता समीर पण सीमा सीमा म्हणत ओरडत जातोय. आई इथे विचारात पडलेत. आता प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये काय होणार बघूया इथे. तर इथे सगळी पतंग उडवतायत आणि इकडे भाऊला पैसे देण्यासाठी इकडे बाबांनी बाहेरच्या साईडलाच थांबवलंय. आणि हे मी इकडे निघालो तर कोणाला पैसे हवेत, किती हवेत. मग भाऊ म्हणतो तू लपवतोयस का तिच्यापासून? आणि आई पण येत आहेत बरं का तेवढ्या तिथेच, तुला कळणार नाही ना तेच बरं असं म्हणतायत. आई म्हणतात बाबांना तुम्ही इथे काय करतायत, मुलं इथे मजा करतायत खेळतायत. बाबा म्हणतात ते मी पैसे द्यायला आलो होतो. आणि मग आईना संशय आलाय बरं का. आई विचारतायत बाबांना की तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय नक्की माझ्यापासून. आता नेमकं काय लपवताय हे बोलण्याबद्दल तोपर्यंत तिकडनं घरातनं नाही किंचाळी ऐकायला येते, आ म्हणून कोणतरी ओरडते आणि सगळे आता घरात धावतायत. नेमकं काय घडणार उद्याच्या भागात जाणून घेऊया. त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.